नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य पलीकडे शर्यत मैदान पार पडलं बघा घरणिकी इथे. आजच्या घरणिकी या मैदानामध्ये बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बैल पळाले. एकूण गट 47 ह्या मैदानातील पार पडले. त्यानंतर सेमी आणि फायनल. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन होतं आणि सुंदर असं मैदान पार पडलं. आजच्या घरणिकी या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध ड्रायव्हर गाडा मालक विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा बदला देखील आजच्या घरणिकी या मैदानामध्ये पळाला. रणजित सर रेमाळकर आणि अजय शेठ विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची आत्ताची नवीन खरेदी बदला आजच्या घरणिकी या मैदानामध्ये पळाला. या मैदानामध्ये नक्की बदलाचं काय घडलं, नक्की काय झालं, सेमीला का पळाला नाही? अगोदर गट पास झाला, त्यानंतर सेमीला प्रवेश केला, पण सेमीला बदलाची गाडी पळताना दिसला नाही. नक्की काय घडलं, काय प्रकार झाला, सविस्तर बघूया व्हिडिओच्या माध्यमातून, रॉयल नाद यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर चला या मंडळी, आजच्या घरणिकी या मैदानामध्ये बदलासोबत फिक्स माहिती नाही कोण पळालं, पण गट क्रमांक 19मध्ये बदला पळाला बघा. गट क्रमांक 19मध्ये बदलाने गट पास केलता. 2 नंबरला गाडी उतरली होती. अगोदर जी काय 2 नंबरला म्हणजे जी पुढची गाडी होती बदलाच्या बऱ्याच अंतराने गट पास झाली, पण ती गाडी अगोदर लॉबी आहे म्हणून जाहीर केली, फॉल आहे म्हणून अगोदर निकाली पंचाने जाहीर केली आणि त्यानंतर गट क्रमांक 19चा निकाल हा बदलाला दिला. 2 नंबरला गाडी उतरली त्यामुळे. तर मंडळी, त्यानंतर मग पुन्हा निकालामध्ये काहीतरी बदल झाला, सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि जी काही गट क्रमांक 19मध्ये गाडी पळाली ती गाडी गट सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळाली बघा. तर ह्या प्रमाणामध्ये ह्यामुळेच बदला सेमीला पळाला नाही. हेच ह्या मैदानामध्ये बदलाच्या बाबतीत घडलं की अगोदर गट क्रमांक 19मध्ये पळाला, गट पास झाला म्हणून अगोदर निकाल दिला, त्यानंतर पुन्हा जे काही निकालामध्ये बदल करण्यात आला आणि ती गाडी पहिल्यांदा गट क्रमांक 19मध्ये 1 नंबरला उतरली होती, त्याच गाडीला निकाल द्याला, पण ती गाडी अगोदर फॉल म्हणून जाहीर केली होती. ह्या निर्णयामध्ये थोडी बदल झाला आणि त्यानंतर सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि त्यानंतर जी गाडी 19मध्ये गट पास झाली ती गाडी नंतर सेमीला पळाली. तर म्हणजे ह्या प्रमाणामध्ये असं घडलं आजच्या घरणिकी या मैदानामध्ये बदलाच्या गटामध्ये आणि सेमीमध्ये. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर 2 नंबरला गाडी उतरली होती बदलाची गटाला, पहिली गाडी फॉलो होती. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन. धन्यवाद.